नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. आयुष्यातील काही प्रसंग इतके कठीण आणि वेदनादायक असतात की माणूस मानसिकदृष्ट्या खचून जातो. अनेकजण नैराश्य, दुःख, अपयश, आर्थिक अडचणी, नात्यांमधील तणाव यामुळे आतून खचून जातात. काहींना जगण्याची इच्छाच उरत नाही. या सर्व गोष्टी मनावर खोल परिणाम करतात. अशा वेळेला नैराश्य मनामध्ये घर करते आणि काही लोकांच्या मनामध्ये आत्महत्येसारखे विचारही उमटू लागतात. माणूस मदतीसाठी हाक मारत असतो आणि योग्य शब्दांमध्ये ती हाक उमटत नाही. पण अशा परिस्थितीतही एक आशेचा किरण असतो, तो म्हणजे महाराजांचा आधार. स्वामींच्या स्मरणामध्ये, त्यांच्या साधना सेवेमध्ये अशी एक अदृश्य शक्ती आहे जी आपल्याला पुन्हा उभे करू शकते. तर आजच्या व्हिडिओमध्ये जीवनामध्ये नैराश्य आले असेल आणि त्यामुळे आत्महत्येचे विचार येत असेल तर अशा वेळेला डॉक्टरी उपचारांबरोबरच आध्यात्मिक मार्गानेही आपण त्यातून कसा मार्ग काढावा याचीच माहिती घेणार आहोत. सर्वप्रथम आपण हे समजून घेऊया की नैराश्य का येते. आपण जेव्हा आयुष्यामध्ये काहीतरी ठरवतो, प्रयत्न करतो, पण अपेक्षित यश मिळत नाही तेव्हा मनामध्ये नैराश्य भरून येते. माझे काहीच चांगले होत नाही, सगळे पुढे गेले आहेत, मी मागे राहिलेलो आहे, अशी तुलना नैराश्याचे मुख्य कारण ठरते. अनेकदा लोक प्रयत्न करत राहतात पण पुन्हा पुन्हा अपयश येते. अशा वेळेला आत्मविश्वास ढासळतो आणि स्वतःला कमी लेखण्याची सवय लागते, ज्यातून नैराश्य वाढते. मनामध्ये खूप काही असते पण बोलायला कोणी नसते. काही जणांच्या आजूबाजूला लोक असतात पण खरे समजून घेणारे नसतात. या मानसिक एकटेपणातून नैराश्य जन्माला येते. मेंदूमधील काही विशिष्ट संप्रेरकांचे संतुलन बिघडल्याने नैराश्य येऊ शकते. हे वैद्यकीय कारण असून यावर उपचार आवश्यक असतात. फसलेली मैत्री, प्रेमभंग, घटस्फोट, कौटुंबिक कलह हे सगळे मनावर खोल परिणाम करते आणि त्यामुळेही नैराश्य येऊ शकते. काही चुकल्याचे सतत मनात राहणे, मी वाईट आहे, माझ्यामुळे इतरांचे नुकसान झाले अशी भावना माणसाला खचवते. काही माणसे प्रत्येक गोष्टीचा फार खोल विचार करतात. समोरच्याने असे का केले, माझे काय होणार, सतत नकारात्मक विचार केल्यामुळे नैराश्य वाढते. आध्यात्मिक दृष्टिकोनातून आपल्या मनाची शांतता तेव्हा हरवते जेव्हा आपण स्वामी, आपले इष्टदेवता, प्रार्थना, सेवा साधना यांपासून दूर जातो. यामुळे मनामध्ये अंधार भरतो आणि त्यामुळे जीवनातील सकारात्मक ऊर्जा संपल्यामुळे नैराश्य येऊ शकते. नैराश्य ही एक अशी भावना आहे जी हळूहळू माणसाच्या मनामध्ये रुजत जाते. सतत अपयश, दुःख, नात्यांमधले ताणतणाव आणि स्वतःकडून आणि इतरांकडून असलेली अपेक्षा जेव्हा पूर्ण होत नाही तेव्हा माणूस स्वतःला दोषी ठरवू लागतो. मनामध्ये विचार येतो की आपणच सगळे बिघडवले, आपल्यामुळेच दुसऱ्यांना त्रास होतो. हे विचार इतके तीव्र होतात की माणूस स्वतःला नकोसे समजू लागतो. त्यातूनच पुढे आत्महत्येचे विचार जन्म घेतात. जगण्यासाठी काही उरत नाही असे वाटू लागते. या अवस्थेमध्ये माणूस फार नाजूक होतो. त्याला योग्य साथ, समजून घेणे आणि मानसिक आधाराची गरज असते. पण दुर्दैवाने अनेकदा हे मिळत नाही आणि तो चुकीच्या निर्णयाकडे वळतो. आत्महत्या हा कधीच कोणत्याही समस्येचा मार्ग नसतो. तो फक्त एका क्षणाच्या भावना आणि नैराश्याचे टोक असते, ज्यातून योग्य मार्गदर्शनाने बाहेर पडता येऊ शकते. स्वामींचे स्मरण, सकारात्मक विचार आणि समुपदेशन हे त्यासाठी खूप उपयोगी ठरू शकतात. श्री गुरुचरित्रातही याचा उल्लेख आहे की आत्महत्या करणे हा महादोष आहे.
आत्महत्या म्हणजे परमेश्वराच्या देणगीवर अविश्वास दाखवणे. स्वामींची शिकवण आहे की जीवन म्हणजे परीक्षा आहे, त्यातून पळून जाणे म्हणजेच पराभव स्वीकारणे. आत्महत्या हा कधीच उपाय नाही, उलट तो नवीन दोष ओढवून घेणे आहे. आपण जेव्हा जन्म घेतो तेव्हाच एक गोष्ट निश्चित होते की ही यात्रा सोपी नाही. सुखदुःख, चढ उतार, विश्वासघात, अपयश, आर्थिक संकटे, नात्यांचे तुटलेले धागे हे सगळे जीवनाचे अटळ वास्तव आहेत. या सगळ्यातून जणू आपली परीक्षा घेतली जाते. पण या परीक्षेतून पळ काढणे म्हणजे अजून मोठ्या समस्यांची सुरुवात असते. माझे आयुष्य निरर्थक आहे हा विचार खूप चुकीचा आहे. परमेश्वराने आपल्याला निर्माण केलेले आहे म्हणजे आपले काहीतरी कार्य आहे. माझे आयुष्य निरर्थक आहे असे वाटणे हे एखाद्या कठीण प्रसंगामुळे उद्भवलेले असू शकते, पण हे विचार खरे नसतात, कारण प्रत्येकाचे आयुष्य ही एक अनमोल भेट आहे आणि यामध्ये अर्थ शोधणे नक्कीच शक्य आहे. प्रत्येक माणसाला आयुष्यामध्ये चांगले आणि वाईट काळ येतात. निरर्थक वाटणे हे वाईट काळाचा एक परिणाम असू शकतो. आपण चुकतो, रडतो, खाली पडतो, पण त्याच वेळेला एक दैवी शक्ती आपल्याला नेहमी सावरत असते. आपण एकटे नसतो, स्वामी नेहमी आपल्या पाठीशी असतात. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, हे स्वामींचे अभयवचनच हजारो लाखो जीवांचे प्राण वाचवू शकते. नेहमी एक गोष्ट लक्षात ठेवावी की आत्महत्या ही कोणत्याच समस्येवर उपाय नाही. आत्महत्या केल्यावर आपले दुःख थांबत नाही, उलटा आपले कर्म अपूर्ण राहते आणि पुढील जन्मात त्याहून कठीण परीक्षा द्यावी लागते. जी गोष्ट आज खूप मोठी वाटते ती काही दिवसात सुटू शकते, पण आत्महत्या केल्यावर संधीच राहत नाही. जीवन संपवल्यानंतर आपली वेदना संपते, पण इतरांचे आयुष्य उद्ध्वस्त होते. आपले आई वडील, भाऊ बहीण, मित्र, कुटुंब आपल्यामुळे त्यांच्या आयुष्यामध्ये कायमचे दुःख राहते. ईश्वराने दिलेले आयुष्य हे एका उद्देशाने असते. आत्महत्या केल्यावर जीवन संपत नाही, उलट त्याचे पापकर्म भविष्यामध्ये आणखीन कठीण परिस्थिती निर्माण करतात. शरीर संपून आपण आत्म्याचे दुःख थांबवू शकत नाही. त्यापेक्षा या जन्मातच स्वामींवर श्रद्धा ठेवून त्यांच्या नावाचा आधार घेऊन पुढे जायला हवे. प्रत्येक दुःखामागे शिकवण असते. आजचा अपमान, तोटा, आजचे अपयश हे सर्व एक दिवस आपले बलस्थान बनतात. फक्त धैर्य ठेवावे. जेव्हा नैराश्य येते, मनामध्ये आत्महत्येचे विचार येतात, तेव्हा काय करावे? आध्यात्मिक उपायांमध्ये स्वामींचे नामस्मरण, त्यांचे चरित्र वाचन, त्यांची सेवा उपासना हे अंतर्मनासाठी औषधच आहे. रोज कमीत कमी एकदा तरी तारक मंत्राचे श्रवण करावे, पठण करावे, तारक मंत्राचे तीर्थ घ्यावे, स्वामी भक्तांचे अनुभव वाचावेत, ऐकावेत, त्यातून मनाला उभारी मिळते. महाराजांचे motivational व्हिडिओ पाहावेत, ऐकावेत, यातून मनाची सकारात्मकता वाढते. स्वामींचे भक्त, चांगले मित्र किंवा समुपदेशक यांच्याशी बोलावे, मन मोकळे करावे. मनातले ओझे बाहेर काढणे म्हणजे मनातल्या नकारात्मक विचारांना नष्ट करणे. चालता बोलता, उठता बसता स्वामींच्या नामस्मरणाची सवय लावून घ्यावी. शक्य असेल तेव्हा सत्संग किंवा सामूहिक पारायण, प्रवचन यांसारख्या सेवांमध्ये सहभागी व्हावे.
आपल्या मनामध्ये जे काही असेल ते स्वामींना सांगावे. कोणावरही राग ठेवू नये. एकटे वाटत असल्यास स्वामींच्या चरणी बसावे. न बोलताही त्यांना सगळे समजते. आपल्याकडून काही चूक झाली असेल तर ती स्वामींसमोर मान्य करा, पण स्वतःला शिक्षा देऊ नका. तुमच्या आसपास असे कोणी नैराश्याच्या अवस्थेत असेल तर त्यांचे बोलणे ऐका, थांबवू नका. सहानुभूती ठेवा. तू ठीक होशील असे आश्वासन द्या. त्यांना स्वामींच्या कृपा अनुभवांची उदाहरणे सांगा. खूपच जास्त त्रास होत असल्यास त्यांना मानसोपचार तज्ज्ञ किंवा समुपदेशकाचा सल्ला घेण्यास सांगा. नैराश्यामध्ये मानसिक आरोग्य चांगले ठेवण्यासाठी औषधे आणि समुपदेशन उपयोगी ठरते. नैराश्याची लाज न बाळगता मानसोपचार तज्ज्ञ, डॉक्टर, समुपदेशक यांच्याशी संपर्क साधावा. नकारात्मक गोष्टींपासून दूर राहा. निराशाजनक किंवा द्वेष पसरवणाऱ्या लोकांपासून अंतर ठेवा. सोशल मीडियावर नकारात्मक गोष्टी बघणे, ऐकणे टाळा. शक्य तितके आनंदी आणि सकारात्मक राहण्याचा प्रयत्न करा. आपल्या दिवसाची योग्य रचना करा. शरीराची काळजी घ्या. पुरेशी झोप घ्या आणि हलका सात्विक आहार ठेवा. प्राणायाम किंवा हलकी योगासने करा. शक्य असल्यास रोज सकाळी थोडा वेळ स्वच्छ हवेमध्ये निसर्गात घालवा. दिवसभरामध्ये आपण काय चांगले केले यावर लक्ष केंद्रित करा. जे काही मनात आहे, राग, दुःख, चिंता सगळे काही लिहून काढा. रोज असे लिहिले की आपले मन हलके होते आणि विचारांची स्पष्टता येते. भूतकाळाचा आणि भविष्यकाळाचा जास्त विचार करण्यापेक्षा वर्तमान काळामध्ये जगा. आज मी जप केला, आज मला थोडे बरे वाटले, मी आता नकारात्मक विचार करणार नाही असे ठरवा. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण हे पाहिले की जर नैराश्य आले असेल आणि मनामध्ये आत्महत्येचे विचार येत असेल तर त्यासाठी आपण काय करावे. स्वामी हे दयाळू आहेत. चुकीच्या मार्गावर चालणाऱ्यांना ते वेळेवर खडसावतात. आत्महत्या करणे म्हणजे स्वामींच्या योजनेवर शंका घेणे, त्यांच्या ठरवलेल्या मार्गावर अविश्वास दाखवणे. त्यामुळे विचार करा की स्वामींनी आपल्याला हे आयुष्य दिलेले आहे, यात काहीतरी अर्थ, काहीतरी उद्देश नक्कीच असेल. नैराश्याच्या क्षणी आपले मन थकले, हरवलेले असले तरीही तो केवळ एक टप्पा आहे, आपला अंत नाही. या काळामध्ये आपल्याला कोणीतरी समजून घेणे, आधार देणे अत्यंत महत्त्वाचे असते. अशा वेळेला श्री स्वामी समर्थ महाराजांचे नामस्मरण, सेवा आणि त्यांच्यावर पूर्ण विश्वास ठेवणे, योग्य डॉक्टरी उपचार घेणे हे मनाला शांती आणि नवीन दिशा देऊ शकते. स्वामी आपले जीवन घडवतात, त्यामुळे जीवनाचे सत्य स्वीकारून पुढे जाणे हेच खरे ध्येय आहे. जीवनावर प्रेम करा, कारण ते स्वामींचेच देणे आहे. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ हे मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ इतर लोकांबरोबरही शेअर करा. आपण भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.